शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 मे 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये कालच्या तुलनेमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय आपले, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल त्याला कमेंटमध्ये देखील नक्की कळवा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी आज 19 मे 2025 चा अंदाज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, कोकणपट्टीमध्ये आपल्याला आज देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला मित्रांनो दुपारनंतर आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी मुंबई, पालघर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी कालच्या तुलनेमध्ये आपल्याला काहीशी या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमी झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, सांगली, तासगाव, विटा, या ठिकाणी कराड, इस्लामपूर, तसेच सातारा, वाई, पाटण, लोणंद या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, या ठिकाणी लोणी, काळभोर, वाघोली या संपूर्ण धायरी या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. खडकवासला भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या संपूर्ण मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर लातूर, केज, बीड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तुळजापूर या ठिकाणी कळंब, परांडा, वाशी, भूम या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु उर्वरित मराठवाड्यामध्ये मित्रांनो जास्त काही पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत नाही. या ठिकाणी आपण बघू शकता, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील हलक्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर या ठिकाणी बीड, लातूर तसेच या ठिकाणी धाराशिव व छत्रपती संभाजीनगर या चार जिल्ह्यामध्येच आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उर्वरित मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. आपण बघू शकताय, नागपूर, अमरावती या भागामध्ये हलक्याच स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जास्त काही मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी विदर्भामध्ये पाहायला मिळत नाही. तुरळक भागामध्येच हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा या ठिकाणी विदर्भामध्ये पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकता, मनमाड, मालेगाव, नाशिक शहर व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा आज विचार केला तर कालच्या तुलनेमध्ये आज या ठिकाणी पावसाचा जोर आपला मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भामध्ये कमी झालेला पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी खानदेश या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट या ठिकाणी लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो. तुमच्या मनामध्ये मित्रांनो काही शंका असतील, तुमच्या भागामध्ये पावसाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर तुमच्या गावाचं लोकेशन आपलं एक्झॅक्ट कमेंटमध्ये नक्की कळवा. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे का नाही ते आपण कमेंटमध्ये नक्की कळवत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कमेंट जरूर करा. तुम्हाला शंका असेल ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.